अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था रायगड व लाईफगियर सेफटेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं गेलं होतं. या शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी देखील सहभाग घेतला होता. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर हाती असलेल्या संसाधनातून कशा प्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येतं याचं प्रात्यक्षिकासह विस्तृत असं मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साठेलकर, लाईफ गिअर सेफटेक प्रायव्हेट लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ घरत यांनी केलं. महाराष्ट्रात विविध ठिकाणी रुग्णालयात झालेले अपघात पाहता रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना अशा प्रसंगात मदतकार्य करण्याकरता योग्य प्रशिक्षण देणं आवश्यक असल्यानं आपण या शिबिरासाठी आग्रह धरल्याचं डॉक्टर सविता कालेल यांनी यावेळी प्रतिपादन केलं. विजय भोसले, अमित गुजरे आणि चौकट ग्रामपंचायतचे सदस्य निखिल मालुसरे हे देखील या शिबिरात सहभागी होते.
उतरले, एन्जॉय करतात. त्याच्यापैकी दोन मुलं बुडाली. दोन मुलं बुडाली. त्या लोकांना ते मदत करायला बाकीच्यांनी मदत केली. मदत करत असताना कोण किती जण गेलं कोणाला माहीत नाही. एक म्हणतात दोन माणसांना तुमच्या हॉस्पिटल इकडे आणलं गेलं. सुरुवातीला एक डेड आणलं, एक अंडर ट्रीटमेंट.
फायरची गाडी इंडियाच्या बाहेर गेली या महाराष्ट्रामध्ये कुठे या महाराष्ट्राच्या बाहेर गेली तर तिथे आम्ही हा होसपाईप लावून आपली फायर फायटिंग करू शकतो. कपलिंग असतात दोन प्रकारच्या, ह्याला मेल कपलिंग बोलतो आपण, ह्याला फिमेल कपलिंग बोलतो. तर फिमेल कपलिंग सोप्यामध्ये कसं आहे की आपल्याला आतमधल्या साईडलाच हवी आहे. ही आतमधल्या साईडला का कपलिंग असते, त्यामुळे जी फिमेल कपलिंगमध्ये हा मेल कपलिंग अटॅच झाली पाहिजे. आणि आपल्याला जर आग लागलेली आहे तर ॲम्ब्युलन्स आणि हायड्रंट इथे आहे, तर आपण इथून अटॅच करून तिथपर्यंत होसपाईप रोटेट करत नेला पाहिजे. तर ते रोटेट करत आपण जेव्हा नेऊ तेव्हा आपल्या हातात कुठली उरेल? हायड्रंट लाईन दिसत नसेल तर होतं तीन जण लागतो, पण मिळून चार लागतात. ते कसे सांगतो पहिले. आपल्या हायड्रंट लाईन जवळ एक ऑपरेटर तिथे राहणार, ठीक आहे. एक जो आहे फायर फायटिंग करणारा असणार, त्याच्या पाठीमागे एक त्याला सपोर्ट देणारा असणार, असे तीन झाले. आणि चौथा व्यक्ती कुठे राहणार? सिग्नल द्यायला मध्ये, ठीक आहे. राईट हँड आहे आपला, हा ह्याच्यावर प्रेस करायचा आपण, इथे टाकला, पोझिशन घेतली. लेफ्ट हँड आहे इथे आपल्याला खाली लावायचं आहे, हा उचलून मागे टाकायचा, ठीक आहे. इथे पकडला, या साईडला घेतला. आता माझा पार्टनर काय करणार, ही नोझल आहे ती घेऊन येणार आणि त्याच्यामध्ये येणार. हे बघा, हे लंग्स आहेत, मी असे पकडले, याला सोडला, ठीक आहे, याला मागे पाय टाकला, ठीक आहे, आणि हा हवेत पकडला. हा जो आहे, हा जो मेन अटॅचमेंट, ठीक आहे. मी आता होसपाईप हा असा केलेला आहे, हा होसपाईप पूर्णपणे ना नीट ओपन नाही झालेला आहे. काय झालेलं आहे याच्यामध्ये? बघा, गडी पडली. याचा मेंटेनन्स पण जरुरी आहे. तुम्ही आता जर हे यूज करत नाही आहात तर तुम्ही याचं मेंटेनन्स 2 महिन्यांनी.